अहो लय भारी, लय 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 भारी.
मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, जो जगने न मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई. हाँ,
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी हाँ दीवानी मस्तानी हो गई.
मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, जगने न मानी तो मैंने भी ठानी, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी हाँ दीवानी मस्तानी
हो गई. ओ राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया.
जिगर दोनों
राईट वाले, राईट राईट.
हो गया, राजा को रानी से प्यार हो गया.
हाँ हाँ, पहली नजर का पहला प्यार हो गया, दिल जिगर
दोनों
लपका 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 लक्ष द्या.
हो गया,
राजा को रानी से हो गया. सह्याद्री ये रे मंगल मूर्ती.
हो, येस.
खरंच मी आभारी आहे. शुक झालो. एकदा एकदा पुन्हा दोन्ही हात वर करून छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. जर कार्यक्रम आवडला असेल तर दोन्ही हात वर करून संदीप दादा कोतकर आणि आदरणीय भूषण दादांसाठी दहा सेकंद टाळ्या वाजवा. दोन्ही हात वर करून. नंतर ड्रोन गेलं का वरती? यस माऊली, आता एक तुम्हाला भाऊ म्हणून सांगतो, आयुष्य लय छोटं आहे, आज जगून घ्यायचे तुम्हाला. दोन्ही हात वर करा, अशा अशा दोन्ही हात वर करा, सगळ्यांनी दोन्ही हात वर करा, दोन्ही हात वरती करा आणि परमेश्वराकडे प्रार्थना करा. आज ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात तो आनंदाचा दिवस आलाय ते संदीप दादा कोतकर युवा मंच अध्यक्ष भूषण दादा, त्यांची सर्व टीम, त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्यांना उदंड आयुष्य लाभावं एवढं दोन्ही हात वर करून देवाकडे प्रार्थना करा गणरायाच्यांनी. आणि देशाच्या सीमेवरती लढणारा जवान आणि शेताच्या बांधावरती लढणारा शेतकरी, या दोघांना सुखात ठेव, एवढं दोन्ही हात वर करून मागणं करा. माऊली, तुमच्या आशीर्वादात खूप मोठी ताकद आहे. यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तो हात तुमचा आहे. पुरुष किती जरी मोठा झाला, तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत. म्हणून म्हणतात यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. माऊली, आज आम्ही किती जरी भारी काम केलं तर तुमच्या एवढं करू शकत नाही, कारण की माऊली तुमच्या उदरात आम्ही जन्माला आलो. तुम्ही ग्रेट आहात. बाई पण भारी आहे, ते सांगायची गोष्ट नाही, ते जगायची गोष्ट आहे. म्हणून तुम्ही हात वर करा. आणि आज माऊली स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या लावा. मी आहे म्हणून मी आहे असं समजा. स्त्री शक्ती ग्रेट आहे. दोन्ही हात वरती. रेडी? बघा वरती करू सुरुवात. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी, बाई पण भारी देवा, सगळे सगळे भारी देवा, बाई पण भारी र. अरे संसार संसार जसं वाचूया, सगळे सगळे मग मिळते भाकर. हात वरती. मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र. भारी. बसू नका, बसलं की मरते. चला आता माझ्या बरोबर दोन मिनिटं हलगी काढ बघा. विठ्ठल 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 हे पंढरीचा पांडुरंगा, हे विठ्ठल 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 विठ्ठल, सगळे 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 हे विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा. आता झिंगा मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना,
मना
मुळीच नव्हतं रे कृष्णा
कृष्णा
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
मना
लाईट बंद ठेव रे,
तुझ्यासाठी आले
दिसू दे ना.
ए कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात,
कोणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
वना इथं टाचणी टोचली तुम्हाला. हा ओ कुणी भारी केला तुम्ही सांगायचं. ह्यांना पण हे भाऊ घे शूट मोबाईलला, मी मध्ये उभा राहतो. वा हा रे. माझ्या बाळाच करू नका हाल, त्याच वढू नका गोर गोर गाल. माझ्या बाळाच करू नका हाल, त्याच वढू नका गोर गोर गाल.
त्याला मायेच्या त्याला मायेच्या पदराने हलवा ग,
हो हो सगळे हात.
त्याला मायानं करू नका हलवा ग,
ए रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते, रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते, धीरे धीरे पाण्याला जाते,
पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, कान्हा खायला देते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
धीरे पाण्याला जाते पाणी.
घेऊन येते.
टाळ्या वाजव ह्याच्यासाठी सुद्धा. ह्या दोघींना दोन. रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते, रडू नको बाळा मी रे पाण्याला जाते, पाण्याला
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते.
लोण्याचा गोळा
तुमचं रांजण
कान्हा खायला देते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
या छोट्या बाळासाठी पण छान केला. अ तुमच्या तुमच्या पसंतीने बक्षीस दिला. थोडं अलीकडे ना फोटो घेऊया छान. सह्याद्री या बाजूला म्हणजे फोटोचा बॅलन्स होईल. तू इकडे जाऊ आता, तू इकडे जाऊ. धन्यवाद, thank you.